नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त भन्नाट अशी चव असलेला कैरीचा तक्कू. खूप छान लागतो, आंबट गोड तिखट अशी याची चव असते. त्याच्यासाठी मी इथे एक कैरी मस्त सालं काढून बारीक किसून घेतलेली आहे आणि जेवढी कैरी आहे ना साधारण तेवढाच गूळ घ्यायचा आहे. अर्थात गुळाचं प्रमाण तुम्हाला वाटलं तर थोडंसं कमी जास्त करू शकता, पण एक साधारण अंदाजे समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे आता आपण छान सगळं मिक्स करून घेऊया. गुळाने ना जो खमंगपणा येतो ना त्याची चव भन्नाट लागते. तुम्हाला गूळ नको असेल, साखर वापरली तरी चालेल, पण शक्यतो मी सांगेन गुळाचाच वापर करा. आता हे मिश्रण आपल्याला अर्ध्या तासासाठी तरी किमान झाकून ठेवायचं आहे. तिथे ते मिश्रण आपण झाकून ठेवलं आहे तोपर्यंत इथे आपण फोडणी करून घेऊया. फोडणी पण आपल्याला गार वापरायची असते, त्यामुळे फोडणी पण आधीच करून घ्यायची. फोडणीसाठी साधारण एक तीन ते चार चमचे तेल ठे घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग एक चुटकीभर आणि थोडेसे मेथीदाणे. फोडणी आपल्याला आता ही छान गार करून घ्यायची आहे, त्यामुळे ती गॅस बंद करून तसेच ठेवून द्यायची. फोडणी थोडीशी कोमट झाली ना की मग त्याच्यामध्ये हळद घालायची. एक पाव चमचा हळद घातली आहे मी. आता अर्धा तास होऊन गेलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही गूळ पण छान विरघळलेला आहे. हे कैरीचा किस आणि गूळ आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तिखट, चवीनुसार तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद आणि ही जी फोडणी होती ती घालायची. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण पण तुम्ही तुम्हाला हवं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं तिखट आवडत असेल तर अजून थोडं तिखट घातलं तरी चालेल. मस्त आपला आंबट गोड तिखट चवीचा कैरीचा तक्कू तयार आहे. हे मिश्रण तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. बाहेर ते फार टिकत नाही, फार एखाद दोन दिवस बाहेर टिकेल, त्याच्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. फ्रीजमध्ये ठेवलं तर एक आठवडाभर हे मिश्रण व्यवस्थित राहील. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.